मी तुळशीदास महाराज रसाळ, श्री क्षेत्र जेऊर ते श्री क्षेत्र पंढरपूर, पुणे जिल्ह्यामध्ये पुरंदर तालुक्यातील जेऊर या गावातून समर्थ सद्गुरू शंकर महाराज रसाळ दादा इंचगी रसाळ संप्रदायाचे संस्थापक आणि त्यांचा हा पालखी सोहळा 19 तारखेपासून, 19 तारखेला प्रस्थान झालं. 19 तारखेपासून आजपर्यंत आज हा सातवा दिवस आणि या सातव्या दिवसाला सातारा जिल्ह्यामध्ये खटाव तालुक्यामध्ये असणारं आदर्श गाव निढळ या ठिकाणी हा पालखी मुक्काम सातव्या दिवसाचा पोहोचला. गेली 55, 54 वर्षे झाली सद्गुरू शंकर महाराज रसाळ दादा यांनी हा आम्हाला भगवान परमात्म्याचा मार्ग दाखवला. म्हणजे देवाच्या भेटीला जाण्यासाठी त्यांनी जो अखंड हरिण अखंड हे पायीवारी चालू केली, या वारीला 54 वर्ष पूर्ण होत आहेत आणि या वारीमध्ये आतापर्यंत जवळजवळ 300-350 लोक आमच्या बरोबर आहेत. संपूर्ण पहाटे उठल्यापासून काकडा आरतीपासून ते हरिपाठ, नित्यपाठ, भजनी मालिका या संपूर्ण नित्यनियमाने आम्ही आतापर्यंत भगवंताच्या पांडुरंगाच्या दिशेने वाटचाल करत निघालेलो आहोत. आता अगदी जसजसं जवळ येऊ लागलं पंढरपूर, तस तसं आम्हाला प्रेम आनंद वाटू लागला. भेटी लागे जीवा लागले सी ओढी आणि या भगवंताला भेटण्यासाठी निघालेलो आम्ही वारकरी. आमच्यावर आमचे सद्गुरू शंकर महाराज यांची पूर्ण कृपा आहे, त्यांचा आशीर्वाद आहे. आमच्याबरोबर रथ आहे, रथामध्ये सद्गुरू शंकर महाराज विराजमान आहेत आणि या सर्व वारकऱ्यांच्या सोबत आम्ही टाळ मृदुंगाच्या जयघोषामध्ये पंढरपूरच्या दिशेने निघालो आम्ही सगळे वारकरी. आमच्यावर या भगवंताची कृपा, आमच्या सद्गुरूची कृपा आमच्यावर आहे आणि अशीच ही कृपा संपूर्ण महाराष्ट्रावर राहो. या महाराष्ट्रातील सर्व असणारे वारकरी संप्रदायातील असतील, इंचगिरी संप्रदायातील असतील, सर्व वारकऱ्यांना भगवंताने सुखामध्ये आनंदामध्ये ठेवावं आणि त्यांनी भगवंताचं मुखामध्ये नामस्मरण करावं, हीच मी आशा बाळगतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.